ए सेवन न्यूजमध्ये आपले स्वागत. जिल्ह्यातील नगर परिषद निवडणूक मतदारसंघात मतदानाच्या दिवशी सार्वजनिक सुट्टी जाहीर. राज्य शासनाने राज्यातील नगर परिषदा व नगरपंचायतीच्या निवडणुकांच्या अनुषंगाने मंगळवार दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी जिल्ह्यातील हिंगोली, वसमत व कळमनुरी नगर परिषदेच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या मतदारसंघात दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या अधिसूचनेनुसार सार्वजनिक सुट्टी जाहीर केली आहे. ही सार्वजनिक सुट्टी वरील नमूद करण्यात आलेल्या मतदारसंघाच्या क्षेत्रातील जे मतदार कामासाठी त्या त्या मतदारसंघाच्या बाहेर असतील त्यांना देखील लागू राहील. तसेच वरील नमूद करण्यात आलेल्या नगर परिषद व नगरपंचायत क्षेत्रातील केंद्र शासनाचे शासकीय कार्यालय, निमशासकीय कार्यालय, सार्वजनिक उपक्रम, बँकांना लागू राहणार असल्याचे अधिसूचनेत नमूद केले आहे. ए सेवन न्यूजसाठी अनिस अहमद.